उष्णतेमुळे होणारी सर्दी याच्यावरती काय करायचं? सगळ्यात पहिलं आपल्याला हे जाणून घ्यायला पाहिजे की उष्णतेमुळे सर्दी होऊ शकते का? तुम्ही म्हणाल उष्णतेमुळे कशी काय सर्दी होऊ शकते? मी ज्यावेळेला थंड पाणी पितो किंवा थंड पाणी पिते त्यावेळेला मला त्रास होतो, त्यावेळेला मला सर्दी होते. पण तुम्हाला माहिती आहे का, उष्णतेमुळे सुद्धा सर्दी होऊ शकते. आणि जी आपण म्हणतो ना एलर्जिक सर्दी आहे, ती सर्दी बऱ्याच वेळेला उष्णतेमुळे होत असते. तर चला मग आज आपण बघूया उष्णतेमुळे होणारी सर्दी आणि त्याला उपाय काय करायचा. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत Nagarekar, आयुर्वेद तज्ज्ञ. गेले तेरा वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस नवी मुंबई, ठाणे आणि दादर या ठिकाणी करत आहे. शरीरात ज्या वेळेला उष्णता वाढते, म्हणजे ज्या वेळेला रक्तामध्ये उष्णता वाढते त्यावेळेला ही उष्णता संपूर्ण शरीरामध्ये फिरत असते असं आयुर्वेद सांगतो. आणि अशा वेळेला जे शरीरातले मर्माचे स्थान असतात त्या ठिकाणी ही उष्णता जास्त त्रास देऊ शकते. उदाहरण सांगायचं झालं तर टेस्टीज ज्या असतात ते एक मर्माचं स्थान असतं. त्या ठिकाणी जर उष्णता वाढली तर स्पर्म म्हणजे जे आपले वीर्याचे शुक्राणू असतात ते तयार होण्यासाठी त्रास होतो किंवा ते तयार योग्य पद्धतीमध्ये होत नाही. त्याचबरोबर तसंच एक मर्मस्थान जे असतं ते आपल्या नाकाच्या वरती असतं, या ठिकाणी असतं. तर त्या ठिकाणी सुद्धा जर उष्णता निर्माण झाली तरी सुद्धा ते धोकादायक असतं. म्हणून शरीर त्याला प्रोटेक्ट करण्यासाठी त्याला थंड करण्याचा प्रयत्न करत असतो. तर अशा वेळेला ज्या वेळेला ही उष्णता शरीरामध्ये भरपूर प्रमाणामध्ये वाढते त्यावेळेला हा सर्दीचा प्रकार होतो. या सर्दीच्या प्रकारामध्ये होतं असं की नाक जे असतं हे पूर्णपणे सुकून जातं, उष्णतेने सुकून जातं आणि त्यामुळे नाक बंद होण्याची शक्यता असते. त्याच्याच अपोजिट दुसऱ्या बाजूला असंही होत असतं की हे नाक जे असतं ना, इथे गरमी असल्या कारणाने शरीर त्याला थंड करण्याच्या प्रयत्नामध्ये तिथे जल सिक्रेट करत असतो, म्हणजेच तिथे पाणी सिक्रेट करत असतो. आणि मग अशा वेळेला नाकातून tip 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 सतत पाणी पडत असतं. आणि अशा प्रकारची सर्दी जी असते ना ही उन्हाळ्यामध्ये विशेष करून वाढते. अनेक वेळेला उन्हाळ्यामध्ये या लोकांना भरपूर शिंका येणं, नाकातून सतत पाणी पडणं, डोळ्यातून पाणी पडणं काही वेळेला हे त्रास यांचे उन्हाळ्यामध्ये वाढतात. हेच त्रास त्यांचे पावसाळ्यामध्ये काही प्रमाणामध्ये कमी होण्याची शक्यता असते. मित्रांनो, या त्रासाच्या रुग्णांना वर्षभर सुद्धा त्रास असू शकतो, असं काही जरुरी नाहीये की उन्हाळ्यातच असावा. वर्षभरामध्ये उन्हाळ्यात यांचा त्रास थोडासा नेहमीपेक्षा जास्त वाढतो, पण वर्षभर यांना हा त्रास असू शकतो. अशा वेळेला अनेक रुग्ण म्हणजे या आजाराचे अनेक रुग्ण काय करतात, एलर्जीची औषधं खात असतात. एलर्जीची औषधं खाल्ली की ते तेवढ्यापुरती कमी असतं, पण नाहीतर वर्षभर हा त्रास चालूच असतो. अशा वेळेला मुख्यतः यांची जी सर्दी असते ना, ही सर्दी कमी करण्यासाठी, रक्तातली उष्णता कमी करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागतो.
ही सर्दी कमी करणं तसं बघायला गेला तर थोडंसं कठीणच असतं. डॉक्टरसाठी सुद्धा एक चॅलेंजच असतं की कायमची सर्दी ही बरी करण्यासाठी जे उपाय करावे लागतात ते थोडे वेगवेगळे प्रकारचे उपाय करून पाहावे लागतात. पण तुम्हाला जर हा त्रास असेल तर त्याच्यावरती थोडक्यात मी आज काही उपाय तुम्हाला सांगणारच आहे. सगळ्यात पहिलं, तिखट खाणं कमी करा. आता तुम्हाला या तिखटावरूनच एक उदाहरण देतो. ज्या वेळेला आपण खूप जास्त तिखट खातो त्यावेळेला ताबडतोब आपल्या नाकातून पाणी पडायला लागतं. तुम्ही हे अनुभवलेलं आहे का नाही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. ज्या वेळेला तिखट खूप जास्त प्रमाणात खातो त्याला डोळ्यातून पाणी येतं, नाकातून पाणी यायला सुरुवात होते. असे प्रकार अनेक जणांबरोबर होतात. का? कारण शरीराची उष्णता वाढते आणि ही उष्णता कमी करण्यासाठी नाकातून पाणी येण्याचा प्रकार हा सुरू होत असतो. मग तसंच ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीच्या शरीरामध्ये उष्णता वाढलेली असते त्यावेळेला सुद्धा अशा प्रकारची सर्दी जी नाकातून सतत टिपटिप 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 पाणी स्रवत राहील. म्हणून या ठिकाणी सगळ्यात पहिला उपाय, या रुग्णांनी तिखट खाणं बंद करावं, गरम गोष्टी खाणं बंद करावं. मग उपाय करण्यासाठी याच्या एक्झॅक्टली अपोजिट आपल्याला उपाय करायला पाहिजे. म्हणजे कोणते? तर सिंपल, यामध्ये आपण थंड पदार्थ खायला पाहिजे. हां, आता बघा या ठिकाणी कसं असतं की ही जी सर्दी असते ना ही थंड पदार्थ खाऊन कमी होते. पण थंड पदार्थ खायचे म्हणजे स्पर्शाला थंड असणारे पदार्थ नाही, तर जे स्वभावतः थंड असतील आणि रक्तामध्ये जाऊन उष्णता कमी करणारे असे जे पदार्थ असतील ते खाणं या ठिकाणी अपेक्षित आहे. तर या ठिकाणी तुम्ही खजुराचा वापर निश्चित करू शकता. तुम्ही म्हणा खजूर तर गरम आहेत, नाही, खजूर जे आहे ते थंड आहेत आणि खजूर नुसते खाण्यापेक्षा खजुराचा जर तुम्ही कोळ बनवून घेतलात तर या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे फायदा हा होऊ शकतो. दुसऱ्या बाजूला तुम्ही या सर्दीसाठी वाळ्याचा वापर करू शकता. वाळा सुद्धा थंड असतो, त्यामुळे तुम्हाला ते घ्यायला काही हरकत नाही. तिसरा उपाय म्हणजे या ठिकाणी आहारामध्ये ज्वारीची भाकरी, गव्हाची चपाती तुम्ही निश्चित वापरू शकता. त्याने सुद्धा हा त्रास कमी व्हायला निश्चित मदत होते. जसं जसं तुम्ही हे उपाय करत जाता तसं तसं रक्तातली उष्णता कमी होत जाते आणि रक्तातली उष्णता कमी झाल्याच्या नंतर तुम्हाला नाकामध्ये एक औषध टाकणं गरजेचं असतं, जेणेकरून हा त्रास पुन्हा पुन्हा न व्हावा यासाठी. आणि नाकामध्ये टाकणारं औषध म्हणजे वितळलेलं तूप. तुपाचे दोन दोन थेंब दोन नाकपुडी जरी तुम्ही टाकले किंवा नुसतं बोटावरती घेऊन नाकामध्ये ते जरी फिरवलं रात्री झोपायच्या अगोदर तरी सुद्धा चालणार आहे. त्याच्याने सुद्धा नाकाची ताकद वाढते, नाकाची इम्युनिटी वाढते आणि त्याने सुद्धा सर्दी कमी व्हायला मदत होते. तर ही अशी उष्णतेमुळे होणारी सर्दी तुम्हाला माहीत होती का? तुम्हाला हा त्रास आहे का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हेही कळवा. काही नवीन तुम्हाला जर समजलं असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.